नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा आता या ठिकाणी कापणीला चालू झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे वाळलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की हरभरा आपण कधी कापणीला सुरुवात करावी. तर आपण जे हरभराचे बियाणे पेरत असतो ते एकाच वेळी या ठिकाणी कापणीस येत नाहीत. आपल्या जमिनीनुसार काही भागामध्ये जर पाण्याची या ठिकाणी आपण जास्त वेळेस पाणी दिलेलं असेल किंवा पाण्याची स्प्रिंकलरनं जे पाणी आहे ते आपण काही टपवर जास्त प्रमाणात दिलेलं असेल, जमिनीची साठवणूक क्षमता, पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता असते ती काही ठिकाणी जास्त असते. त्यामुळे हरभरा हा काही ठिकाणी आपला हिरवा राहत असतो. त्यामुळे तो भाग आपण त्या ठिकाणी शेवटी कापणी करून जो भाग सुरुवातीला कापणीस आलेला आहे अशा प्रकारे या ठिकाणी याची कापणी करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे ही घाट्याची संख्या आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या हरभऱ्याची आता भरणी अवस्था झालेली आहे व कापणी देखील आता लवकरच या ठिकाणी चालू आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण कापणीला सुरुवात करून लवकरात लवकर या ठिकाणी योग्य वेळी हरभरा कापणं आवश्यक असतं, कारण की त्याच्यामध्ये लेट झाल्यानंतर ही घाटेगळ ही मोठ्या प्रमाणात होत असते. अशा प्रकारे आपलं ही जॉकी 9218 ही व्हरायटी असून हे फुटवे देखील बघू शकता, प्रचंड फुटवे या ठिकाणी फुटलेले आहेत. पाणी नियोजन उत्तम केल्यामुळे व जमीन ही आपली चांगली मध्यम काळी असल्यामुळे अशा प्रकारे जमीन आहे. आणि आपण याच्यामध्ये कीड नियोजनासाठी अशा प्रकारे ज्वारी टाकलेली होती आणि ज्वारीची कणसं देखील बघू शकता, अतिशय मजबूत आकड्याची कणसं या ठिकाणी झालेली आहेत. अशा प्रकारे आपलं हे जॉकी 9218 हे वाण आहे. याचं संपूर्ण नियोजन आपण चॅनलवर शेअर केलेलंच आहे. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या 2 दिवसामध्ये याची आपण काढणी करणार आहोत मळणी यंत्राद्वारे. त्यामुळे आपल्याला एकरी उतार, एकरी ॲव्हरेज या ठिकाणी कळणार आहे. बघू शकता ही फुटवे, याची जी बीज प्रक्रिया होती हे आपण चॅनलवर शेअर केलेले आहे. त्याचा अत्यंत महत्त्वाचा रोल आपल्या या प्लॉटमध्ये राहिलेला आहे, कारण की मर रोगाचं प्रमाण हे अतिशय कमी होतं आणि फुटवे देखील जबरदस्त या ठिकाणी निघलेले होते. याला आपण कोणतेही टॉनिक किंवा त्याचा वापर केलेला नाही. याचं फवारणी नियोजन देखील आपण शेअर केलेलं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं जे पाणी नियोजन, आणि पाणी नियोजनामध्ये आपण फक्त 2च पाणी याला चांगल्या पद्धतीनं दिलेले आहेत योग्य वेळी.
तिकडे आपला गोळा करणं चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याचं नियोजन करत असताना पाणी नियोजन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. रब्बी पिकामध्ये आपण हरभरा हे मुख्य पीक म्हणून या ठिकाणी धरतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्याची जी फुटव्याचं प्रमाण आहे, त्याची जी वाढ आहे ती पाणी नियोजनावर अवलंबून बऱ्यापैकी असते. याचं पाणी नियोजन देखील आपण चॅनलवर टाकलेलंच आहे, ते देखील आपण या ठिकाणी बघू शकता. आणि ही जी ज्वारी आपण या ठिकाणी टाकलेली होती एकात्मिक कीड नियंत्रणासाठी, तिचे देखील कणसाची साईज या ठिकाणी आपण बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे ती देखील आलेली आहे. आणि अशा प्रकारे आपलं या ठिकाणी गोळा करण्याचं काम चालू आहे. याचे दाणे देखील अतिशय चांगल्या साईजनं भरलेले आहेत, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या प्लॉटवर आपण उन्हाळी मूग हा घेणार आहोत आणि त्याचं देखील संपूर्ण नियोजन आपण चॅनलवर आता लवकरच या ठिकाणी 20 फेब्रुवारीच्या पुढे या प्लॉटमध्ये घेणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील नियोजनासाठी लाईक देखील करू शकता. धन्यवाद.